हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांना या 6 वस्तू अर्पण केल्यास तुमची अडलेली कामं पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर होतील आणि धनलाभ होण्याची शक्यता वाढते. गणपतीचे हे 10 दिवसांचं पर्व आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि या काळात गणपती बाप्पांची सेवा मनापासून केली तर आपल्या आयुष्यात येणारे अडथळे कमी होतात आणि यशाचे मार्ग खुले होतात. जर तुमची काही कामं अडलेली असतील किंवा आर्थिक अडचणी असतील तर अनंत चतुर्दशीपर्यंत गणपतीला काही विशिष्ट वस्तू अर्पण केल्यास शुभ परिणाम मिळू शकतात. तुमच्याकडनं शक्य असेल तितक्या वस्तू प्रेमाने आणि भक्तिभावाने गणपतीला अर्पण करा. त्यातली एक जरी वस्तू मनापासून अर्पण केली तरी तिचा चांगला परिणाम तुम्हाला नक्की मिळेल. तर या काळात जर काही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही या वस्तू अर्पण केल्यास गणपतीची कृपा आपल्यावरती राहील. आता आपण पाहूयात या 6 वस्तू कोणत्या आहेत ज्या गणपतीला अर्पण कराव्यात. तुमच्या घरात नेहमीच शांत, सकारात्मक आणि मंगलमय वातावरण राहावं यासाठी गणपती बाप्पांच्या समोर दररोज अथर्व शीर्षक किंवा गणपती स्तोत्राचं पठण करणं हे खूप फायदेशीर मानलं जातं. त्याचबरोबर रोज काहीतरी गोडाचा नैवेद्य गणपतीला दाखवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही नैवेद्यासाठी गुळ खोबरं तुम्ही देऊ शकता किंवा घरी जर काही सात्विक अन्न शिजवलं असेल, अगदी भाजी भाकरी सुद्धा, तर ते सुद्धा प्रेमाने तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. जर वेळ असेल तर मोदक, लाडू, पेढे यासारखे गोड पदार्थ बनवून देणं उत्तम राहील. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही फक्त साखर भात किंवा दूध भात सुद्धा अर्पण करू शकता. तर या काळात दानधर्माला सुद्धा खूप महत्त्व आहे. विशेषतः अन्नदान हे फार पुण्याचं काम मानलं जातं. त्यामुळे ज्यांना खरोखर गरज आहे अशा गरजू लोकांना अन्न देण्याचा नक्की प्रयत्न करा. काही नाही केलं तरी हरकत नाही, पण अन्नदान करणं मात्र विसरू नका, कारण ते सर्वश्रेष्ठ पुण्य देणारं असतं. आता आपण पाहूयात की अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांना कोणत्या 6 वस्तू अर्पण कराव्यात जेणेकरून आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होईल, अडलेली कामं आपली पूर्ण होतील, अडथळे आयुष्यातले दूर होतील आणि धनप्राप्तीचे योग सुद्धा तयार होतील. तर या 6 वस्तूंमध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळद लावलेला सुती धागा, ज्याला आपण जानवं म्हणतो. तर एक स्वच्छ सुती धागा घ्यायचा आहे, त्यावर सर्व बाजूनी हळद लावायची आहे किंवा तुम्ही जानवं घेतलं तरीही चालेल. आणि त्या जानव्याला तुम्हाला घरी असलेली हळद तुम्हाला लावायची आहे आणि तो तुमच्या धागा तुमच्या घरी असलेला गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर मंदिरात जाऊन तिथल्या गणपतीला अर्पण करावं, कारण मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा अधिक असते. पण जर वेळ नसेल तुम्हाला तिथे जाण्यासाठी तर तुम्ही घरी सुद्धा बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण केलं तरीही चालेल. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे खोबऱ्याची वाटी, ज्यामध्ये हिरवे मूग आणि गुळाचा खडा तुम्हाला भरायचा आहे. तर एक छोटं खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यामध्ये हिरवे मूग तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचं आहे.
तुम्ही हे घरच्या गणपतीला अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये नेऊन सुद्धा ठेवू शकता. हिरवे मूग गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे बुधग्रहाचा नकारात्मक प्रभाव हा कमी होतो आणि बुधग्रहाचे अधिपती गणपती बाप्पाच आहेत, म्हणून हा उपाय केल्याने बुधग्रह आपला स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो, कामांमधले अडथळे कमी होतात आणि यश मिळण्याची शक्यता वाढते. तर हा उपाय मुलाबाळांच्या प्रगतीसाठी करता येतो. जर त्यांना काही अडचणी असतील, अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा इतर काही कारणं असतील तर त्यासाठी हा उपाय फायदेशीर ठरतो. स्वतःसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते, अडलेली कामं मार्गी लागतात आणि बाप्पाची कृपा कायम तुमच्यावरती राहते. आता आपण तिसरी वस्तू पाहूयात जी गणपती बाप्पांना अनंत चतुर्दशीपर्यंत अर्पण करायची आहे, ती म्हणजे धणे आणि खोबऱ्याची वाटी. तर या उपायासाठी बाजारातनं नवीन आणि स्वच्छ धणे तुम्हाला विकत आणायचे आहे. स्वयंपाकघरात आधीपासून ठेवलेले, वापरलेले किंवा कोणाच्या हाताला लागलेले धणे हे पूजेसाठी वापरायचे नाहीत, कारण हा उपाय केवळ शुद्ध आणि नवीन वस्तूंनीच केला पाहिजे. तर एक खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला धणे भरायचे आहेत आणि त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तर हे सर्वप्रथम तुमच्या देवघरात गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करा आणि काही वेळांनी हे सामान किंवा या वस्तू ज्या आहेत तर त्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन तुम्हाला ठेवायच्या आहेत. जर मंदिरामध्ये नेणं शक्य नसेल तर घरीच ठेवलं तरीही. तर हा उपाय खास करून धनप्राप्तीच्या अडचणींसाठी केला जातो. जर तुमचा व्यवसाय चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, पगार कमी वाटत असेल, आर्थिक ओढाताण असेल, कोणाला पैसे दिले असतील तर ते परत मिळत नसतील, कर्जाचं ओझं वाढलेलं असेल तर अशा वेळी हा उपाय खूप उपयोगी पडतो. गणपती बाप्पांना धने अर्पण केल्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात, प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि घरात लक्ष्मी देवीचा वास होतो. कारण धने आणि लक्ष्मी यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. त्यामुळे गणपतीची कृपा आणि लक्ष्मी देवीची उपस्थिती घरामध्ये टिकून राहते, म्हणजे लक्ष्मी देवीचा वास आपल्या घरामध्ये कायम टिकतो. आता चौथी वस्तू जी गणपती बाप्पांना अनंत चतुर्दशीपर्यंत अर्पण करायची आहे ती म्हणजे हळकुंडाची माळ. तर तुम्ही एका सुती दोऱ्यामध्ये 11 किंवा 21 छोटे हळकुंड घालून माळ तुम्हाला तयार करायची आहे, म्हणजे तुम्हाला हार तयार करायचा आहे आणि ही माळ घरच्या गणपती बाप्पांना भक्तिभावाने अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, अडलेली कामं मार्गी लागतात आणि संपूर्ण कुटुंबासाठी प्रगतीचे मार्ग खुले होतात. आर्थिक दृष्टीने सुद्धा अत्यंत फायदेशीर हा उपाय मानला जातो आणि त्यामुळे शक्य असल्यास ही माळ तुम्ही नक्की बाप्पांना अर्पण करा. यानंतर पाचवी वस्तू आहे ते म्हणजे विड्याचं पान. तर एक स्वच्छ विड्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, त्यावर कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर पानावर एक सुपारी आणि 2 हिरव्या वेलच्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि हे साहित्य प्रथम घरच्या गणपती समोर ठेवा आणि मग शक्य असल्यास मंदिरामध्ये नेऊन तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. तर हे करताना तुमच्या मनात कोण असलेली जी काही इच्छा असेल, म्हणजे मग कठीण इच्छा असेल किंवा नोकरी मिळणं, एखादं काम पूर्ण होणं, व्यवसायामध्ये यश मिळणं, तर ती मनातल्या मनात प्रामाणिकपणाने तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि अशा भक्तिभावाने अर्पण केल्यास तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचा नक्कीच तुम्हाला मार्ग मोकळा होतो. यानंतर पाचवी वस्तू आहे ते म्हणजे गहू आणि तांदूळ. तर तुम्ही यथाशक्तीनुसार म्हणजे जसं तुम्हाला शक्य होईल तसं अगदी पाव किलो, अर्धा किलो किंवा 1 किलो किंवा 2 किलो गहू किंवा तांदूळ तुम्ही गणपती मंदिरामध्ये दान करू शकता. दोन्हीही तुम्हाला करणं शक्य नसेल तर केवळ एकच गहू किंवा तांदूळ यापैकी सुद्धा तुम्ही एखादा दान केलं तरीही चालेल. यानंतर आता सहावी आणि शेवटची वस्तू ही खास आहे. जेव्हा तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल किंवा तुमचं एखादं काम अडलं असेल तर ते मार्गी लागत नसेल तर तेव्हा तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला लागतील दुर्वा. गणपतीला अतिशय प्रिय असलेल्या पवित्र गवताच्या काड्या या दुर्वा तुम्ही घ्या आणि त्यांच्या टोकांवर ओली हळद तुम्हाला लावायची आहे. म्हणजे ओल्या हळदीमध्ये फक्त तुम्हाला दुर्वा या बुडवायच्या आहेत आणि एक एक दुर्वा तुम्हाला हळूहळू गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि अर्पण करत असताना ओम गण गणपते नमः या नावाचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातील इच्छा मनोभावे श्रद्धेने तुम्हाला व्यक्त करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि घरातल्या गणपतीसमोर ह्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्याआधी गणपतीवर थोडंसं दूध शिंपडून घ्या, अभिषेक करा आणि एका सुपारीवर हळद लावून ती गणपतीचा प्रतीक म्हणून तुम्ही पूजा करू शकता. तर अशी 108 दुर्वांची तुम्हाला पूजा म्हणजे दुर्वा तुम्हाला अर्पण करायचं आहेत आणि अशी पूजा केल्याने बाप्पांची तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याची शक्यता वाढते, अडलेली कामं मार्गी लागतात आणि आपल्या आयुष्यामध्ये शुभ परिणाम दिसून येतात. दुसऱ्या दिवशी या सर्व दुर्वा वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. तुमच्याकडून शक्य असेल तर बाप्पांना एक नारळ, एक फूल आणि आघाड्याची पानं ही सुद्धा तुम्ही अर्पण करा. तर या साध्या आपण पवित्र वस्तूंमधनं बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. या सर्व 6 वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत भक्तीने अर्पण केली किंवा तुमच्या अडचणीनुसार तुम्ही ह्यातली वस्तू अर्पण केली तर बाप्पा नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण करतील आणि आयुष्यामध्ये नवे मार्ग. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.